मित्र हो, जय जिजाऊ, जय शिवराय. मत माझं, प्रतिक्रिया तुमची यामध्ये आपलं सहर्ष स्वागत. मित्र हो, काही काही वेळेत राजकारणाचे स्तर कसे खाल कसे वर जातात याचा माणसाला प्रश्न पडतो. विषय आहे आज आपल्या मराठा माणसाची प्रखर भूमिका मांडणारे, मराठीबद्दल आस्थेने बोलणारे राजसाहेब ठाकरे यांच्याबद्दल. राज ठाकरे हे कणखर बाण्याचे, प्रसिद्ध व्यक्तिमत्वाचे आणि त्यांच्या भाषणांना होणारी आरोट गर्दी आणि येणारा जनसमुदाय यामुळे ते प्रख्यात होते. त्यांना आपण प्रति बाळासाहेब असंही संबोधित होतो. पण राजसाहेब ठाकरे भारतीय जनता पक्षाच्या राजसाहेबांनी एक विसंगत विधान केलं की भारतातील तरुण मुलं मुली हे परदेशामध्ये जाण्यासाठी उत्सुक असतात. त्याचं कारण इथं न मिळणाऱ्या सुविधा, भारतामध्ये किंवा महाराष्ट्रामध्ये न मिळणाऱ्या शैक्षणिक बाबी, कारण त्यांची इथं कुठलंही पूर्तता होत नाही, त्यांना व्यवस्थित शिक्षण मिळत नाही, मिळाले तर त्याच्यानंतर त्यांना त्याच्यामध्ये रोजगार मिळत नाही. म्हणून आपले मुलं मुली हे परदेशामध्ये स्थायिक होण्याला किंवा परदेशी जाण्याला उत्सुक असतात. यावरून असं दिसतं की तुम्ही भारतीय जनता पक्षाचं सरकार 10 वर्ष नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वात असताना त्यांच्याच सरकारच्या उमेदवाराच्या प्रचारसभेत बोलताना तुम्ही भारतीय मुलं नैराश्य का, नैराश्यात जातात का, त्यांची शिक्षणाबद्दलची आस्था काय यावर बोलता, म्हणजे तुम्हाला काही बोलण्याचं भान राहिले का? तुम्ही बोलता कशावर? प्रचार कुणाचा करायले? सरकार कुणाचं आहे? याच सरकारच्या काळामध्ये जर इथली शिक्षण पद्धती एवढी रसातळाला गेली असेल तर तुम्ही प्रचारात मुद्दे मांडणार काय? यामुळेच की काय तुमच्या सभांना येणारा जनसमुदाय कमी होताना दिसत आहे. आणि जे सरकार जाती जातीमध्ये तेढ निर्माण करून मराठा मुसलमान, मराठा दलित, मराठा OBC या भानगडीत पडत आहे. मित्र, विचार करण्यासारखी गोष्ट आहे, ज्यावेळेस आंतरवाली सराटीमध्ये एका गृहमंत्र्यानं अमानुष लाठीचार्ज केला आणि त्या लाठीचार्जनंतर एक सद्भावना म्हणून भेटीसाठी राजसाहेब ठाकरे आंतरवालीमध्ये संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटील यांना भेटण्यासाठी आले. त्यावेळेस प्रत्येकाच्या मनात राजसाहेब ठाकरे यांच्याबद्दल आदर होता आणि त्यावेळेसपासून जर राजसाहेब ठाकरे यांनी भूमिका घेतली असती की मराठा संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटील यांच्यासोबत राहूनच आपण महाराष्ट्राला नवी दिशा देण्यासाठी, कारण तुम्ही प्रत्येक भाषणात म्हणता की हे सत्ताधारी कुठल्या कामाचे नाहीत, तुम्ही नुसते माझ्या सभेला येता, पण तुमचं मत तुम्ही मतदानातून प्रतिक्रिया करून करीत नाहीत, तुमची मतं बाजूला जातात, फक्त सभा ऐकण्यासाठीच तुम्ही येतात. तर यावेळेस आपल्याला वेगळा चान्स होता. जर आपण मनोजदादा जरांगे पाटील यांच्या पाठीशी खंबीरपणे उभे राहिले असतात तर आजच्या घडीला तुमचे महाराष्ट्रामध्ये 48पैकी किमान 35 ते 40 खासदार एकट्या महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे निवडून आले असते व मराठा समाजाला आरक्षण मिळालं असतं. ना दलितावर अन्याय झाला असता, ना मुसलमानावर अन्याय झाला असता, ना ओबीसीवर अन्याय झाला असता. कारण मुळातच ओबीसी प्रवर्गामध्ये मराठा कुणबी व कुणबी मराठा हे आहेतच. फक्त केवळ निजामी संरचनेमध्ये जो हैदराबाद स्टेटमधील मराठवाडा एवढाच भाग फक्त कुणबी मराठा नाही आणि पश्चिम महाराष्ट्रातला काही भाग नाही, तर यामध्ये काही फार मोठं करायचं नव्हतं. एका GRमध्ये बदल करून मराठा आरक्षण हे कुणबी मराठा करून मिळवायचं होतं आणि हे आपल्याच्यानं शक्य झालं असतं. आणि आज आपली ताकद 35-40 खासदारापर्यंत पोहोचली असती आणि येत्या निवडणुकीमध्ये विधानसभेला मनसेचा मुख्यमंत्री झाला असता. मित्र, तुम्हाला काय वाटतं यावर प्रतिक्रिया कळवा.